आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
काय म्हणते रिया, कशी आहेस आज?
मस्त आहे आज.
आज रिया तर काम करते. रिया आज स्वतःहून म्हटली की आज मला माझ्या कपड्यांच्या घड्या करू दे. तर रिया आता तिच्या कपड्यांच्या मस्तपैकी घड्या करते. जमतंय का?
हो.
जमतंय?
हो.
अरे वा, छान करते ग.
आणि सगळे इंडियाचेच फ्रॉक आहेत.
इंडियाचे ड्रेस आहे.
इंडियाचे ड्रेस, इंडियाचे फ्रॉक्स.
रियाला फ्रॉक खूप आवडतात. काय ग?
यस, समर मध्ये तर मला फ्रॉकच घालायचे आहे बाबा.
हो ना, तुला फ्रॉक खूप आवडतात ना?
हे स्टक का होऊन जात मध्येच?
होतं असं कधी कधी, हळू लावायचं मग ते नाही होत स्टक.
नाही झालं. <laughs> मला घरी करायला खूप आवडतं ग.
तर रियाने मस्त अशा कपड्यांच्या घड्या केल्या आणि आता रिया म्हणते की मला स्वयंपाक पण करू दे मम्मा. रिया इकडे काढते लसूण, आता तिला स्वयंपाक पण करायचा आहे आज. कालपासून हे सुरू झाले, मला पण बनवू दे, मला पण शिकव, मला पण शिकव. मग मी तिला म्हटली की रिया तू अजून लहान आहे आणि लहानपणी पण आपण असतो ना की आईसोबत सारखं लुडबुड करत असतो मध्ये की मला करू दे, मला करू दे. आणि मग आई सांगते की तुला मोठं झालं हेच करायचंय, जाऊ दे आम्हाला करू दे, पटापट मोकळं होऊ दे काम करून. तर आम्ही पण असं करायचो की मला करू दे, मला करू दे. तसंच आता रियाचं झालंय. तू असं करते ना त्याच्यामुळे मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. मी पण असं करायची, मला करू दे. तर आज आहे प्लॅन माझा कोल्हापुरी नॉनव्हेज थाळी बनवण्याचा. खूप दिवसापासून वाटत होतं मला की एक मस्त अशी थाळी बनवावी आणि छान जेवावं, मस्त त्याचा आस्वाद घ्यावा. तर आज मी तेच बनवते, कोल्हापुरी थाळी, सुकं चिकन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि त्याचसोबत सोलकढी आणि चपाती. तर आता मी करते सुरुवात आणि रियाला पण माझ्यासोबत करायचं आहे. आज माझ्यासोबत किचनमध्ये रिया पण असणार आहे, तर तिलाही माझ्यासोबत आज सगळं बनवायचं आहे. ती म्हटली की आज मी पण तुला हेल्प करते. म्हटलं चांगलं आहे, आज माझ्यासोबत कोणीतरी एक किचन हेल्पर आहे. तर माझी पटकन अशी थाळी तयार होईल आणि तुम्हाला पण दाखवते की मी कशी बनवते. अरे बापरे, रिया तर काढते मस्त जोरजोरात.
झालं आता.
झालं आता अद्रक लसूणची पेस्ट बनवून झाली रियाची.
हे बघा.
<laughs> तर सगळ्यात पहिले मी बनवते सुकं चिकन आणि त्यासाठी मी घेतलं आहे 1 किलो चिकन. आणि मी आता ह्याला थोडंसं मॅरिनेट करणार आहे. त्यात टाकते मी अद्रक लसूणची पेस्ट. मला असं कांडलेलं जास्त आवडतं पूर्ण पेस्टपेक्षा, कारण की त्याची चव जास्त छान लागते. त्याचबरोबर मी टाकते यात थोडी हळद,
हळद हळद चांगली लागते.
इकडे टाकते धना बडीशोप पावडर. ओके, तू पण टाक 1 चमचा.
रिया आज हेल्प करणार आहे ना?
आज रिया आहे माझ्यासोबत किचनमध्ये, तर आज फटाफट होणार आहे सगळं.
हम्म.
<laughs>
त्याचबरोबर टाकते चवीनुसार मीठ.
मी पण मीठ टाकते.
तुला पण टाकायचं? हे घे. वा, आज रियामुळे छान टेस्टी टेस्टी होणार आहे.
मी पण टाकलं. येस.
तर मी साधारणतः 1 किलो चिकनसाठी 4 चमचे तिखट टाकते. प्रत्येकाला वेगवेगळं आवडतं तिखट, कमी तिखट, तर त्यामुळे त्या हिशोबाने टाकते.
त्या हिशोबाने चेंज करू शकतो.
हां, आणि
वाव.
वाव,
इकडे टाकते 2 चमचे काश्मीरी चिली पावडर,
काश्मीरी हा ही
काश्मीरी
त्याच्याने काय येतो?
हा
कलर,
कलर.
कडा,
रेड कलर येतो.
आणि हा आपल्या रोजच्या वापरातला गरम मसाला आपण हा घरी बनवलेला 3 चमचे टाकते.
हा घरीच बनवलाय.
आम्ही खूप खूप जास्त स्पायसी नाही खात, मीडियम स्पायसी खातो, त्यामुळे मी चवीनुसार तसं टाकलं यात.
कारण मी पण नाही खात ना मग स्पायसी.
हां, रिया नाही खात.
स्पायसी असलं का रिया नाही खात.
तर हे असं छान मिक्स करून घ्यायचंय.
भारी दिसतंय यार.
भारी दिसतंय.
भारी दिसतंय ना?
आणि त्याचबरोबर मी थोडासा लिंबूचा रस टाकते.
तो लिंबूचा रस आहे का?
हो बेटा, लिंबूचा रस आहे.
हम्म.
तर मी चिकन आता हे अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवते आणि मी आता करते वाटणची तयारी. त्यासाठी घेतलेला आहे मी एक मोठा कांदा, खसखस, किसलेलं खोबरं, अद्रक लसूण, 2 मिरच्या, खडा मसाला, त्यात घेतले लवंग, दालचिनी, तेजपान आणि मिरे. आणि मी जेव्हा तडका देणार आहे तेव्हा त्यासाठी कापून घेतला आहे हा कांदा आणि टोमॅटो, आणि इकडे घेतली कोथिंबीर जी मी वाटणमध्ये घालणार आहे. तर मी आता खोबरं, खसखस, कांदा, अद्रक लसूण, खडे मसाले आणि कोथिंबीर हे छान भाजून ग्राइंड करून घेते. तर सगळ्यात पहिले मी खोबरं भाजून घेते आणि त्यानंतर कांदा. तर इकडे असं हे खोबरं भाजून घेतलंय आणि आता भाजून घेते कांदा.
असं बाजूला केलं.
तर आता हे छान असं कांदा आणि खोबरं भाजून झालंय. आता मी हे मिक्सरमधून काढून घेते. तर आता देते मी तडका. तर हे असं छान ग्राइंड करून घेतलं होतं आणि मी तडक्यासाठी वापरते तूप. आणि यात सगळ्यात पहिले परतवते कांदा. असा छान हा कमी गॅसवर कांदा परतवून घेते. आता मी यात टाकते हे वाटण.
तर हा मसाला असा छान भाजून झाला आहे आणि यातलाच मी थोडासा मसाला तांबडा रस्स्यासाठी काढून ठेवते, तो की मला अगदी थोडाच लागणार आहे आणि मग नंतर मी त्यात मसाले वगैरे घालणार. तर हा मी थोडा काढून ठेवते. आता मी यात टाकते टोमॅटो. तर आता हे चिकन असं अर्धा तासासाठी ठेवलं होतं आणि मी आता टाकते यात चिकन. आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकलं होतं जेणेकरून तो माझा मसाला व्यवस्थित यूज होईल. आणि मी यात टाकते थोडं पाणी. मी हे छान मिक्स करून घेते आणि तेव्हा मीठ टाकलं होतं, पण तरी पण आता मसाला ॲड झाल्यामुळे परत मी थोडंसं मीठ टाकते.
रिया पण आली. हे काय?
मसाला.
मसाला.
झाकण ठेवून याला वाफू देते, तोपर्यंत मी तांबडा रस्साची तयारी करते. काय करूया, आज प्यायचा आहे ना तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. बघ तुला आज नवीन काहीतरी सगळं. नेहमीच तू सूप भात सूप भातच खात असते रिया, तर आम्ही तिला पण म्हटलं आज तू पण पूर्ण थाली ट्राय कर, तर तुला कसं वाटतंय, हो ना?
हा.
आणि आम्ही थोडं मीडियम स्पायसेस बनवतो कारण की रिया पण खात असते आणि आम्ही पण कमीच तिखट खातो, त्यामुळे मी असं सगळ्यांना होईल असंच करते की तिच्यासाठी मला सेपरेट बनवायचं नाही आहे. आणि आता मी ते टोटल बंदच केलं आहे, आता बनवतच नाही सेपरेट, कारण तिलाही सवय व्हायला पाहिजे. आता झाली ती मोठी थोडी, अजून लहानच आहे पण झाली आता थोडी मोठी, खाऊ शकते आता तिखट.
थोडी नाही.
तर इकडे चिकन वाफतंय तोपर्यंत मी इकडे तांबडा आणि पांढरा रस्सासाठी लागणारं जे सूप आहे ते बनवते. तर यासाठी टाकते मी तेल, अद्रक लसूणची पेस्ट आणि घेतला एक कांदा. कांदा हा छान असा परतलाय आणि आता मी टाकते यात 4-5 चिकनचे पीस. आता मी टाकते यात पाणी, 2-3 ग्लास मी पाणी टाकून घेते. मी आता हळद टाकत नाहीये कारण की मला ते दोघं रसासाठी वापरायचे, त्यामुळे मी तांबडा रस्सासाठी जेव्हा करणार तेव्हा मी हळद टाकणार, कारण पांढऱ्यासाठी मला ते व्हाईट हवंय म्हणून मी त्यात हळद टाकत नाहीये. टाकते चवीनुसार मीठ. 4-5 शिट्ट्या घेऊन घेते.
तर असं हे मस्त आपलं सुकं चिकन होत आहे.
वाव.
आणि मी त्याचबरोबर पांढरा रस्सा आणि तांबडा रस्साची तयारी करत होती.
कसं ते?
तर हे आपलं चिकन शिजवून तयार झालं आहे. आणि पांढऱ्या रस्सासाठी मी घेतला आहे हा कापलेला थोडा कांदा, काजू, खसखस, तीळ आणि हे थोडेसे खडे मसाले आणि त्याचबरोबर इकडे घेतलं आहे खोबऱ्याचं दूध. आता मी कांदा, काजू आणि खसखस, तीळ हे भाजून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे आणि मग त्याला तडका देणार आहे गरम मसाल्यांचा. बऱ्यापैकी आपलं आता सुकं चिकन झालंय, मस्त मस्त झालं एकदम.
अरे वा, छान दिसतंय. वा वा वा.
आता हे मिक्सरमधून असं छान काढून घ्यायचं आहे. तर अशी ही छान मी पेस्ट करून घेतली आणि आता मी तडका देणार आहे. त्यासाठी टाकते मी इकडे थोडं ऑइल आणि त्याचबरोबर जी पेस्ट आपण बनवून घेतली होती ती आणि थोडेसे आपले खडे मसाले. तर याला असं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे सूप आपण बनवलं होतं तर ते यात टाकायचं आणि थोडं मी तांबड्या रस्स्यासाठी ठेवते. त्याचबरोबर यात टाकते खोबऱ्याचं दूध. मी शिजवताना यात मीठ घातलं होतं तरी पण मी आता थोडंसं मीठ टाकते कारण मसाला परतवला आहे. आणि वरून अशी ही थोडीशी कोथिंबीर. तर आता बनवते मी तांबडा रस्सा. तर यासाठी मी हा मसाला काढून ठेवला होता मगाशी जेव्हा आपण सुकं चिकन परतवत होतो तेव्हा. तो मसाला परत थोडा परतवणार आहे आणि थोडे त्यात मसाले टाकणार आहे कारण यात मसाले नव्हते. तर हा मसाला मी परत थोडा परतवून घेते. तो परतवलेलाच होता म्हणून जास्त परतवायची गरज नाही. आता मी टाकते मसाले. यासाठी टाकते तिखट, त्यानंतर थोडी काश्मीरी चिली पावडर कलरसाठी. तेव्हा हळद टाकली नव्हती त्यामुळे आता टाकते थोडी हळद आणि आपला गरम मसाला आणि त्याचबरोबर धना बडीशोप पावडर. तर मसाला हा छान असा परतला आहे आणि मी आता टाकते आता ते शिजवलेलं सूप.
तर हे राहिलेले चिकनचे पीस
कलर तर मस्त आला. आणि तिकडे पांढरा रस्सा, इकडे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, दोन्ही गरम होत आहेत.
गरम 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 प्यायला मजा येते. तांबडा रस्सा. तर तांबडा आणि पांढरा रस्सा दोघांना उकळी येऊपर्यंत मी 5 मिनटं ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर मी करते सोलकढीची तयारी. आज पूर्ण थाळीच खायची आहे मस्त. तर मी इकडे 2 कप खोबरं मिक्सरमधून असं छान ग्राइंड करून घेतलं आहे आणि मी यात आता टाकते थोडासा लसूण, त्याचबरोबर टाकते थोडंसं बीट आणि थोडी कोथिंबीर. आणि हे कोकम एक अर्ध्या तासासाठी मी भिजवून ठेवलं होतं आणि याचं पण पाणी मी नंतर त्यात टाकणार आहे. असं हे छान आता मी मिक्सरमधून काढून घेते आणि काढल्यानंतर मी हे एका कापडात गाळून घेणार आहे. त्याचबरोबर नंतर यात कोकम भिजवलेलं पाणी ते पण टाकणार आहे. तर असं हे ग्राइंड केलेलं एका सुती कापडात टाकून छान पिळून घ्यायचं आहे. तर असं हे 3 ते 4 वेळा मिक्सरमध्ये ग्राइंड करून आणि नंतर मग हे असं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्यातलं पूर्ण दूध निघेल आणि सोलकढी चविष्ट लागेल. तर असं एवढं हे दूध आपलं निघालं आहे आणि यात टाकते मी आता बारीक अशी मस्त कोथिंबीर. त्याचबरोबर हे कोकम असं थोडं मॅश करून घेते. आता गाळणीने गाळून घेते, जेणेकरून त्याचा अर्क मस्त असा उतरेल.
भारी वाटतंय.
आणि थोडी फ्रीजमध्ये ठेवली ना तर मस्त अशी थंडगार प्यायला खूप भारी वाटते. त्याचबरोबर यात थोडंसं काळं मीठ आणि आपलं साधं मीठ आणि मस्त अशी झाली आपली सोलकढी. मस्त कलर आला ना?
ये हा छान.
सोनताईचा कलर दाखवा मला.
ये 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 पटकन.
ये तू बघायला, सोलकढीचा कलर बघायला आहे. पिंक कलरची झाली आहे. रियाने कधीच ट्राय नाही केली आहे, आता रिया पहिल्यांदा ट्राय कर.
वाव,
हे बघ, छान आहे.
वा, कशी आहे?
आता याला फ्रीजमध्ये ठेवू आणि मग पिऊया आपण मस्त थंड थंड
पिंक कलर. मला असं वाटतं आता
पिऊ. ही छान सोलकढी झाली तयार. फ्रीजमध्ये ठेवते म्हणजे थंड प्यायला मजा येईल. त्याचबरोबर इकडे माझा भात पण झालाय. आता झटपट चपाती बनवते आणि आम्ही जेवायला बसतो. तुम्ही पण या जेवायला. कसं झालं रिया, आवडलं?
मस्त. मी हे ट्राय करून बघते.
हां बघ, झाला आता थंड, घे.
पांढरा रस्सा
पण चांगलं झालं.
पांढरा रस्सा चांगलं झालं ना, वेगळं काहीतरी.
आवडला. इथं बनते मस्त थाळी. काय म्हणते? अरे वा वा वा.
रियाने पण हेल्प केली आज. रियामुळे स्वयंपाक छान झाला असेल.
ओ, सुक चिकन.
मला मी हा दादा सगळं
चिकन
हा, तू बनवलंय?
मला सांग.
ओ, ती बघ तिकडे बनवायला लागली बघ, काहीतरी बनवते ती.
मग
वा वा वा, एकदम खतरनाक थाळी झाली, कोल्हापूर थाळी.
हा डॅडी, तू खाऊन बघ, मस्त लागेल.
हा, एकदम छान झाले का?
हा हा, आणि मीच बनवलं ते, माहिती का?
अरे बापरे, तूच बनवलंय? मला वाटलं मम्मानी बनवलेलं काय.
हा, नाही नाही नाही, आणि हा भात पण शिजवलेला मी आहे.
<laughs> हा, तू शिजवला? अरे बापरे, थांब आता खाऊन बघतो कसं आहे. या सगळ्यांनी जेवायला
<laughs>
कोल्हापुरी चिकन कोल्हापुरी, हा कोल्हापुरी थाळी, तांबडा पांढरा रस्सा.
थाळी.
वा वा वा.
कसं आहे माझं?
खूपच छान झालंय.
Thank you,
मस्त झालं मोनिका.
छान झालं.
thank you.
Yes.
अरे मम्माने नाही बनवलं ना, मी बनवलं.
अच्छा, हा, मम्मानी नाही, तू बनव.
हो, सॉरी सॉरी, रियाने बनवलं.
फक्त अनिकेतची मजा नाही, माझी पण मजा आहे. <laughs>
<laughs>
Thank you, thank you Monika आणि रिया.
अरे मम्माने अजिबात नाही बनवलं. तांबडा पांढरा पण मीच बनवला.
पिऊन बघा, कारण प्यायल्यावर छान लागतो तो.
वा,
तांबडा पांढरा मीच बनवलाय. कसा बनवलाय मी तांबडा पांढरा?
खूपच छान आहे मोनिका.
ए मोनिका नाही ना, मी नाही देणार.
भारी झालं.
ऑसम ऑसम रिया.
तर.
नक्की ट्राय करा सगळ्यांनी ही रेसिपी, खूपच छान झाली, खूपच मस्त. आता जेवतो मी.
माझी कोल्हापुरी थाळी कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.